ठीक आहे, या शेतकऱ्याचे पंचनामे करा. तेवढं आहे तेवढं शेतकरी.
हो सर,
कोकाटे साहेब, एकच मिनिट हा.
आउटपुट
ठीक आहे ना,
एक विचारू का तुम्हाला?
घ्या ना, आउटपुट घ्या ना.
बोला ना.
आजी साहेब बोलले का कर्जमाफी होऊ शकत नाही.
Manikrao Kokate पाहणी दौरा.
अहो, ज्यांनी रेग्युलर कर्ज भरायचं का बरं लोकांनी भरायचं?
आ, म्हणजे रेग्युलर रेग्युलर असतं त्याला नाही नाही रेग्युलर असतं त्याला भेटत
रेग्युलर का बरं भरायचं? मग सोसायटी कर्ज घ्यायचं, पाच दहा वर्ष वाटच पाहिजे कर्ज माफी व्हायची, तोपर्यंत काय भरायचंच नाही.
नाही नाही त्या- त्याला भेट
यापेक्षा बरं मला एक सांगा, आता हे मीडिया चालू आहे, मीडिया समोर असं बोलत नाही. तुम्हाला अं, कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैसे काय करता तुम्ही? शेतीमध्ये गुंतवणूक आहे एक रुपये तरी? सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला. आता कोकराच्या माध्यमातून तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, इरिगेशनला पैसे आहेत, अ, ब- तुम्हाला क्रॉप क्रॉपला पैसे आहेत, अ, ब- शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत. भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार. शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.
तो व्याजाला का त्याचं काय?
तर तो तर विषय आहे ना.
नाही, नाही, तो- तो- तो व्याज- व्याजाला पैसे येत.
पुण्यातली घटना जी आहे ती अत्यंत दुर्दैवी घटना आहे. या ठिकाणी उपचाराअभावी या राज्यामध्ये एखाद्या गर्भवती महिलेचा मृत्यू होणं हे अत्यंत दुःखदायक आहे. लता मंगेशकर हॉस्पिटल, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये अशा स्वरूपाची घटना घडली. एक चांगलं हॉस्पिटल म्हणून ते नावाजलेलं हॉस्पिटल आहे आणि या ठिकाणी दहा लाख भरा तरच उपचार करू अशा स्वरूपाचं जे समोर यायला लागलेलं आहे. मला वाटतं की हे मानवी माणुसकीला काळीमा फासणार आहे. निव्वळ पैसा नाही म्हणून उपचार करायचा नाही ही योग्य गोष्ट नाही आहे. या संदर्भामध्ये आता चौकशी सुरू आहे. चौकशीनंतर याच्यावर कारवाई पण होईल. पण एक मृत्यू झाला त्याचं काय? एक जीव नाही, त्याच्याबरोबर एक गर्भवती मृत्यू महिलेचा मृत्यू झाला त्याचं काय? यामध्ये जे दोषी असतील त्यांना सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे आणि त्यांच्याविरुद्ध कारवाई केली पाहिजे.
भाऊ, Manikrao Kokate यांचं एक वक्तव्य आहे, कर्जमाफीतून शेतकरी साखरपुडा आणि लग्न करून घेतात असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे.
हा निर्लज्जपणाचा कळस आहे. एक कृषीमंत्री ज्या राज्याचा तो अशा स्वरूपाचं वक्तव्य करतो हे महाराष्ट्राला लांछनास्पद आहे. या ठिकाणी कर्जमाफीच्या संदर्भामधली मागणी काही मतदारांनी केली नव्हती. तुम्ही मतदानाच्या मतदान मागण्याच्या वेळेस मतं मिळावे म्हणून आम्ही संपूर्ण कर्जमाफी करू, सातबारा करू, कोरा करू अशी घोषणा तुम्ही केली होती आणि यानंतर कर्जमाफी होत नाही तर वेगवेगळ्या कारणांसाठी या ठिकाणी तुम्ही शेतकऱ्याला बदनाम करता आहात, हे बरोबर नाही आहे. मला वाटतं की या ठिकाणी शेतकरी आज अडचणीमध्ये आहे, आत्महत्या करतो आहे, त्याबद्दल चिंता करा. त्याच्याबद्दल चिंता करण्याचं आवश्यकता मंत्र्यांना भाटस भासत नाही आहे. या विधानाबद्दल त्यांनी महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकऱ्यांची माफी मागितली पाहिजे आणि आपलं वक्तव्य त्यांनी मागे घेतलं पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.